नमस्कार मित्रांनो, पारू ही झी मराठी या वाहिनीवरची मालिका लोकप्रिय आहे. मात्र नुकतंच प्रसारित झालेल्या एका प्रोमोमुळे मालिका बंद करा अशी मागणी करण्यात येत आहे. पारू या मालिकेवर प्रेक्षक प्रचंड संतापले आहे. आगामी भागेच्या प्रोमोमध्ये पाहायला भेटलं की पहिले आदित्य आणि अहिल्याबाई हे दोघं संकटात असतात, तर पारू आपल्या जीवाची बाजी मारत त्या दोघांना सुखरूप बाहेर काढते. पण तेवढ्यातच आग लागलेल्या ठिकाणी अनुष्का ढकलली जाते, ती मदतीसाठी ओरडते. तर हा प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड संतापले आहे. पारू मालिकेचा हा प्रोमो बघितल्यानंतर नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. एका नेटकऱ्याने लिहिलं की आता कृपा करून त्या दिशाला एक भाऊ पण आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करू नका. अन्य एकाने लिहिलं आहे की पापाचा घडा तर सिरियलचा भरला आहे, तुमची टॅगलाईन आवडली. तर एका दुसऱ्याने लिहिलंय की आता मालिका संपवा, खूपच बोर होत आहे, अशी मागणी त्यांनी स्टार प्रवाह वाहिनीला केली आहे. तर मित्रांनो, पारू मालिकेच्या या प्रोमोवर आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.